नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. या पदार्थाशीवाय दिवाळीचा फराळ पूर्ण होत नाही. हा पदार्थ लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातात आणि हा पदार्थ आहे बाकरवडी. खमंग खुसखुशीत अगदी आंबट गोड तिखट चवीची बाकरवडी आज आपण बनवली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. अगदी कुरकुरीत खमंग आपली बाकरवडी तयार आहे. पहा, फार छान चवीची ही होते आणि झटपट होणारा पदार्थ आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक कप मैदा घेतला मी आणि एक कप बेसन पीठ घेतलं. पहा इथे तुम्ही कोणत्याही एखाद्या घरातल्या वाटीच्या साह्याने इथं मोजून घेऊ शकता. कप असतील तर ठीक आहे, नसतील तर वाटीच्या साह्याने इथं तुम्ही मोजून घ्या. एक कप मैदा, एक कप बेसन पीठ घेतलं आपण. आता याच्यामध्ये चार चमचे आपण जे पोहे खातो ते पोह्याचे चार चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि या तेलाचं मोहन करायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालून हे पीठ सारखं एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा तुम्ही, छान असं तेलाचं मोहन कडकडीत करून जेव्हा आपण या पिठाला घालतो तेव्हा आपली बाकरवडी खुसखुशीत आणि खमंग कुरकुरीत होते. पहा, हे जे मोहन आहे हे संपूर्ण पिठाला आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीची ही बाकर बाकरवडी होते, तुम्ही करून तर पहा. आता आपण या पिठामध्ये काही मसाले घालूया. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर अर्धा चमचा धणे जिरे पावडर घेऊया. अर्धा चमचा आपल्याला एक छोटा चमचा हळद घ्यायची इथं. त्याच चमच्याने अर्धा चमचा हिंग घेऊया. मिरची पावडर घेऊया एक छोटा चमचा. ही तिखट मिरची पावडर आहे, त्याचबरोबर कलरची ही मिरची मिरची पावडर आहे. कलर आणि तिखट दोन्ही मिरची पावडर इथं आपण घेतली. पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि हे सगळं आता मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि हे जे आपण बाकरवडीसाठी आवरण बनवत आहोत, अशा प्रकारे जेव्हा मसाल्याचं आवरण बनवू अप्रतिम चवीची ही बाकरवडी होते. करून पहा तुम्ही. आता सगळं एकसारखं आपल्याला हे सगळे मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक कप मी पाणी घेतलेलं आहे. पाहूया आपल्याला किती पाणी लागतंय पीठ मळायला. थोडं थोडं पाणी घ्यायचं, एकदम पाणी घालू नका. थोडंसं पाणी घेत पाणी घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. जसं आपण पुरीचं पीठ मळतो, पुरीसाठी जसं मळतो त्या त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर हे पहा, थोडंसं थोडं पाणी घेत मी हे पीठ मळून घेते.
जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही, पुरीसाठी जसं तुम्ही मळता त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. एक कप मी पाणी घेतलं होतं, तुम्हाला दाखवते मी आपल्याला पाणी किती लागलेलं आहे. पाव कप पाणी आपल्याला इथं लागलेलं आहे. एवढं पाणी आपलं एका कपातलं शिल्लक राहिलं आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आणि सारण करायला घेऊया. किसलेलं एक खोबऱ्याची वाटी घेतली मी आणि ते पूर्ण किसून घेतलेलं आहे. पहा इथं एक वाटी खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्ती भाजायचं नाही आपल्याला, हलकंसं कोरडं करून घ्यायचं आहे. खोबरं जेव्हा कोरडं करून घ्याल तेव्हा ही बाकरवडी आठ ते पंधरा दिवस छान टिकते. अर्धा चमचा इथं मी धणे जिरे पावडर घेतली, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, तिखट मिरची पावडर घेतली मी, एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर घ्यायची आपल्याला. छान चवीचं हे सारण होतं, अशा प्रकारे करून पहा तुम्ही. अर्धा चमचा गरम मसाला घेतला मी, अर्धा चमचा पिठी साखर घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचंय. आपल्याला अर्धा चमचा याच्यामध्ये आमचूर पावडरही घ्यायची आहे, घेतलेली आहे मी अर्धा चमचा आमचूर आमचूर पावडर. दोन चमचे सफेद तीळ घेतले आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. तीळ आणि खसखस मी भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर इथं घ्यायची आपल्याला. कोथिंबीरीचा ओलसरपणा पूर्ण प पूर्णपणे तुम्ही हे करा, म्हणजे कोथिंबीर चिरून ठेवल्यानंतर थोडा वेळ अगदी पंख्याखाली ठेवा, सुकवून घ्या आणि मग ती सारणाला घ्या. एक दोन चमचे मी इथं वाटलेला लसूण घेतलेला आहे. हा लसूण मी मिक्सरला बारीक करून घेतला आणि ते लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं घेऊ नका, फक्त लसूण पेस्ट आपल्याला घ्यायची याच्यासाठी. आणि हा सगळा मसाला एकसारखा आपल्याला मिक्स करायचा आहे. आता या ठिकाणी मी आमचूर पावडर आणि पिठी साखर घेतली. या ठिकाणी तुम्ही जर चिंच गुळाची चटणी घेतली तरीही हा पदार्थ अप्रतिम चवीचा होतो. सारण हे फार छान होतं. अगदी दोन चमचे मी तेल घेतलं आणि तेल घेऊन हे सारण आहे हे ओलसर करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, पुन्हा एकदा सांगते मी, आमचूर पावडर आणि पिठी साखर घेतली, त्याऐवजी जर तुम्ही चिंच गुळाची चटणी घेतली तरीही हे सारण छान होतं आणि आपली वडी, आपलं बाकरवडी ही फार सुंदर होते. या पिठाच्या दहा ते पंधरा मिनटं पीठ छान आपलं मुरून दिलं मी आणि ह्या पिठाचे एकसारखे चार गोळे करून घेतले. तेवढ्या पिठाचे हे चार गो असे गोळे झालेले आहेत आपले. आता आपण बाकरवडी लाटायला घेऊया. पहा इथं एक पोळी आपल्याला लाटून घ्यायची. तेलावरती लाटा किंवा पिठावरती लाटा. पीठ म्हणजे इथं आपल्याला मैद्याची पिठी घ्यायची आहे. पहा, जर जास्ती पीठ चिकटत असेल तुमचं तर थोडीशी पिठी घ्या किंवा मग थोडंसं तेल घेऊन तेलावरती हे पीठ ही पोळी लाटून घ्या. ही पोळी जास्ती पातळ नाही आणि जास्ती जाड नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायची. आता याच्यामध्ये हे जे आपण सारण केलेलं आहे हे सारण भरून घेऊया. भरपूर असं गच्च मी सारण भरते, पहा तुम्ही असं पसरून भरा सारण पूर्ण, सगळा चारी बाजूने पूर्ण भरून घ्या. जास्ती भरू नका, अगदी एकदम जरी भराल तरी आपल्या वडीतून बाहेर येऊ शकतं. मग जेवढं आवश्यक आहे तेवढं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. पहा इथं पूर्ण पोळी असं भरून घेतलेलं आहे मी. आता ह्याची आपण गुंडा असं हे फोल्ड करत जायचं आहे पहा, आणि घट्ट फोल्ड करा, हवा ठेवू नका वडीमध्ये. जेवढं होईल तेवढं आपल्याला हे घट्ट असं फोल्ड फोल्ड करून घ्यायचं आहे पहा. आणि प्रत्येक वेळेला मी ही जे फोल्ड करत जाते ते व्यवस्थित असं हाताने दाबून घेते पहा. आणि हे जे शेवटचे टोक आहेत ही व्यवस्थित आपल्याला चिकटून घ्यायची. पहा इथे व्यवस्थित असा हा पूर्ण रोल आपल्याला करून घ्यायचा आहे, हवा ठेवायची नाही आहे त्याच्यामध्ये. आता आपण कट करून घेऊया. बाकरवडी कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. थोडासा चाकूला ते सुरीला मी तेल लावलेलं आहे. आणि हे पहा मी बाकरवड्या ज्या आहेत ह्या तिरक्या कट करत आहे. पहा डायमंड शेपमध्ये मी कट करते, तुम्हाला कोणता शेप आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही हे कट करून घ्या. पहा इथे आता हे आपण तळून घेऊया. पाहू शकताय तुम्ही व्यवस्थित अशा आपल्या झालेल्या आहेत. तेल गरम करत ठेवले मी आणि आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. पहा किती सारण छान बसलेलं आहे आतमध्ये आपलं. पहा थोडंसं त्या सारणावरती जर लाटणं फिरवलं तर छान असं सारण दाबून बसतं पोळीवरती. मी इथं विसरले, तुम्हाला ती टिप सांगते मी. सारणासाठी सारण जेव्हा आपण पोळीवरती ठेवतो तेव्हा लाटण्याने थोडंसं दाबून घ्या, म्हणजे मग सारण व्यवस्थित पोळीमध्ये आतमध्ये व्यवस्थित बसतं. तेल छान गरम झालं आहे आपलं, गॅस एकदम मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. वडी टाकल्या टाकल्या लगेच झारा लावू नका, थोडं एक दोन मिनिट थांबा आणि त्याच्यानंतर हा झारा लावा. पहा इथं, आणि जेवढं तुम्ही मंद गॅसवरती ही वडी तळून घेणार तेवढी खुसखुशीत खमंग वडी होते. कच्ची वडी काढू नका, जर कच्चं तुम्ही काढलं तर अगदी शंभर टक्के ही वडी मऊ पडते. म्हणून काय करा, मंद गॅसवरती पूर्ण अगदी सोनेरी कलरवरती हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडंसं सारण बाहेर येतं यातून, काही टेन्शन घेऊ नका, तीळ आणि खसखस थोडीशी बाहेर येऊ शकते आणि तेवढं येतंच. आता ही जी बाकरवडी आपण करतो तर थोडंफार सारण त्यातून बाहेर येतं, अगदी सगळं येत नाही पण थोडंफार येतं.
आता हे पहा, छान अशी खमंग सोनेरी कलरवरती ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही वडी व्यवस्थित तळणार तेवढी ती खुसखुशीत आणि कुरकुरीत वडी होते आपली. कच्ची वडी काढू नका, एकदम मंद गॅसवरती सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. पहा आता दुसरी भरून दाखवते मी तुम्हाला. पोळी लाटून घेतली मी, जास्ती जाड पोळी लाटू नका, एकदम पातळही लाटू नका, मिडियम पोळी लाटा आणि सारण भरून घ्या. पहा इथे सारणही जास्ती गच्च नाही, थोडंसं असं पातळ पातळ भरत जायचं आपल्याला. पहा पूर्ण पोळी भरून सारण घ्यायचं आपल्याला हे. आणि हे ही पोळी ही आपण फोल्ड करून घेऊया, थोडंसं लाटण्याच्या साह्याने वरती बघूया, दाबून घेऊया आपण आणि मग फोल्ड करूया. पहा व्यवस्थित असं हे लाटण्याच्या साह्याने तुम्ही दाबून घेतलं सारण की छान असं त्या वडीमध्ये बसतं, बाहेर येत नाही. पहा अगदी अशा प्रकारे जर तुम्ही बाकरवडी केली तर मला वाटत नाही की आपल्याला हलवाईच्या दुकानातून बाकरवडी आणावी लागेल. घरच्या घरी तुम्ही खमंग छान अशी आंबट गोड तिखट चवीची बाकरवडी बनवू शकता. पहा इथे असा घट्ट असा हा फोल्ड आपल्याला करत जायचा आहे. पहा ही जी गुंडाळी आहे ही घट्ट अशी करत जायची आपल्याला, लूज ठेवू नका आणि त्याच्यामध्ये हवाही ठेवू नका. हे पहा आता हा रोलही आपला करून झालेला आहे. छान असा व्यवस्थित दाबून घ्या आणि मग त्याच्या वड्या कट करा. पहा मी इथं किती हाताने व्यवस्थित असं दाबून घेते. जेवढं तुम्ही व्यवस्थित दाबून घेणार तेवढी वडी घट्ट होते, सारण बाहेर येत नाही. पहा आणि अगदी दिवाळीचा फराळ आता तुम्ही हा जो मी व्हिडिओ टाकते बाकरवडीचा, अगदी छान दिवाळीचा फराळ या बाकरवडीने पूर्ण करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची बाकरवडी कशा प्रकारे झाली. सहज कट होते पहा, अगदी व्यवस्थित कट होते, कुठेही सारण आपलं बाहेर येत नाही. तेलामध्ये तळतानाही याचं सारण बाहेर अजिबात येत नाही. जेव्हा तुम्ही लाटण्याने असं व्यवस्थित सारण दाबून घेता, पहा तुम्ही, मी वडी दाखवते तुम्हाला, छान अशा व्यवस्थित वड्या पडल्यात आपल्या. आता हा हेही आपण तळून घेऊया. अगदी सात ते आठ मिनिट लागतात तळायला. वडी टाकल्या टाकल्या लगेच झाऱ्याने हलवू नका, थोडंसं थांबा आणि मग हा हे करा, पलटी करा वड्या. थोडंसं तीळ वगैरे बाहेर येऊ शकतात, झाऱ्याच्या साह्याने काढून घ्या ते. हे पहा बसतील तेवढ्या वड्या मी तेलामध्ये घालते आणि गॅस एकदम मिड ब मंद आहे, एकदम मंद गॅसवरती हे तळायचं आहे. गॅस फास्ट ठेवू नका किंवा गॅस मिडियमही करू नका. सात ते आठ मिनिटासाठी छान खमंग खरपूस ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगते मी, वड्या बाहा तेलातून बाहेर काढायची घाई करू नका, नाहीतर तुमच्या वड्या मऊ पडतील. म्हणून काय करा, पूर्ण खमंग सोनेरी कलरवरती वड्या आल्या, तांबूस कलरवरती वड्या आल्या की मगच तुम्ही काढून घ्या. तोपर्यंत ह्या वड्या तेलातून काढू नका. मंद गॅसवरती ह्या वड्या तळून घ्या.
हे पहा, पूर्ण वडीचा कलर बदलला की मगच तुम्ही बाहेर काढून घ्या. छान खुसखुशीत खमंग वड्या होतात ह्या. अगदी मंद गॅसवरती पाच ते सात मिनिटासाठी ही वडी आपल्याला तळून घ्यायची आणि सतत झाऱ्याच्या साह्याने हलवत राहा, म्हणजे चारी बाजूनी वडी व्यवस्थित तळली जाते. पहा, इथं सुरुवातीला झाऱ्या एक दोन मिनिटासाठी लावू नका. पहा, मी पूर्ण सोनेरी गोल्डन ब्राऊन कलरवरती वडी तळून घेतलेली आहे, पाहू शकत असाल. आता ही वडी आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या तळून घेऊ. छान असे हे जे चार आपले गोळे कणकेचे झाले होते त्याच्यामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस वड्या माझ्या झालेल्या आहेत. पहा, इथं दाखवते तुम्हाला. आणि पाहू शकत असाल कुठेही सारण बाहेर न येता खमंग खुसखुशीत आपली बाकरवडी तयार आहे. आता एक वडी मी तुम्हाला दाखवते, तोडूनही दाखवलेली आहे सुरुवातीला. छान कुरकुरीत आपली वडी झालेली आहे आणि मला वाटतं दिवाळीचा फराळ तुम्ही अशा प्रकारे करून पाहावा. वडी करून पहा, खाऊन पहा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. पाहू शकत असाल किती खमंग खुसखुशीत कुरकुरीत आपली वडी तयार झालेली आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.